काल भुसावळ शहर पोलीस स्टेशन नदीतील कंडारी गावामध्ये जितेंद्र राजेंद्र सोळुंके या युवकाचा फोन करण्यात आलेला आहे त्याच्यावरून शहर पोलीस स्टेशन येथे बी एन एस दो एकशे तीन एक तीन पाच गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यातील जो मयत होता त्याच्या पत्नीच्या फिर्यादीवरून सदर गुन्हा दाखल केलेला आहे सदर मयत व त्याच्यासोबतचे तीन जण असे चौदा जण साथीदार कंडारी येथे जो मुख्य आरोपी राजू सपकाळे याच्या बहिणीच्या घरी आलेले होते त्या घरी जेवण केल्यानंतर दारूच्या त्यांच्यामध्ये दे, भांडण झालं त्या भांडणातून मुख्य आरोपी राजू त्याला चाकू मारला त्यात त्याचा मृत्यू झालेला आहे यातील जे आरोपी होते तिघ राजू सपकाळे मयूर आलोने आणि दीपक संपाळ या तिघांना सकाळी ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक उद्धव डमाळे करत आहे सध्या फिर्यादीमध्ये जे फिर्यादीने तीन जणांची नावं घेतलेली आहे याच्यामध्ये अजून कोणी इतर साक्ष आ, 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 आरोपी सहभागी आहेत का याचा टेक्निकल पुराव्याच्या किंवा तपासाच्या अनुषंगाने तपास सुरू आहे जर याच्यात अजून काही आरोपी निष्पन्न झाला त्यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात येईल सध्या तरी प्रायमरी माहिती अशी आहे की त्यांच्यामध्ये अंतर्गत याच्यातूनच वाद झाला आणि त्या वादातून त्याचं पर्यावरण भांडणा झालं आणि भांडणातून चाकू लागला आणि चाकू त्याचा मृत्यू झालेला आहे इतर काही कारण आहेत का त्या संबंधाने देखील तपास सुरू आहे सध्या तरी प्राथमिक तपासामध्ये ही माहिती समोर आलेली आहे मयत व्यक्ती हा राजू सपकाळे यांच्याकडे चालक म्हणून काम करत होता आणि ते सोबत राहत होते